आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
जाधववाडी येथे जागतिक मृदा दिन साजरा. जाधववाडी, तालुका कवठेमहांकाळ येथे जागतिक मृदा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मातीचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर जी एस कोलगणे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माती व मातीचे महत्त्व व त्याचे संगोपन या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर मंडल कृषी अधिकारी रामचंद्र जगताप यांनी माती परीक्षण व त्या परीक्षण अहवालानुसार खताचा वापर याविषयी उपयुक्त असे मार्गदर्शन केले. यावेळी तालुका कृषी अधिकारी अशोक शेंडगे यांनी रासायनिक खताचा तसेच कीटकनाशकांचा कमीत कमी वापर करून मातीचे आरोग्य जपण्याचे आवाहन करत आपल्या जमिनीचा कर्ब नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. त्याचबरोबर प्रत्यक्ष शेतावर जाऊन माती परीक्षण करण्यासाठी नमुना कसा काढावा हे प्रात्यक्षिक घेऊन दाखवण्यात आले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना माती परीक्षण अहवालाचे वाटपही करण्यात आले. यावेळी प्रभारी तालुका कृषी अधिकारी अशोक शेंडगे, मंडल कृषी अधिकारी रामचंद्र जगताप, सहाय्यक कृषी अधिकारी जी एस कोलगणे व डी बी गिरीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत जगताप, कवठे महांकाळ.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.